नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसापासून बघत आहोत की bandhkam kamgar कल्याण मंडळ जे काही आहे तर त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना येत आहेत किंवा वेगवेगळे लाभ बांधकाम कामगारांना या ठिकाणी मिळत आहेत आणि वेळोवेळी त्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवत आहोत. त्या संदर्भातला जर आपल्याला इतर bandhkam kamgar कल्याण व्यतिरिक्त किंवा इतर कामगारांविषयीची जर माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर आय बटनमध्ये आपल्याला व्हिडिओ मिळून जाईल. आणि आज आपण या ठिकाणी बघणार आहोत की जे काही bandhkam kamgar आहेत तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची योजना शासनाने या ठिकाणी आणलेली आहे किंवा एक पॅकेज त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. त्या पॅकेज संदर्भात आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत किंवा काय लाभ मिळणार आहे त्या लाभाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज किंवा त्या शेतीविषयक माहिती असेल किंवा हवामान अंदाज असेल किंवा बाजारभाव असतील तर या संदर्भातली माहिती आपल्याला दररोज जाणून घ्यायची असेल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला किंवा टेलिग्रामच्या चॅनलला जॉईन व्हा. दोन्हीच्या लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतो की जे काही आपलं bandhkam kamgar कल्याण मंडळ आहे तर त्यांच्या वतीनं या ठिकाणी विविध योजना राबवल्या जात आहेत आणि त्या योजनांच्या माध्यमातून बऱ्याचशा बांधकाम कामगारांना वेगवेगळे लाभ या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचपैकी एका लाभाचा आपण या ठिकाणी आज चर्चा करणार आहोत. तो लाभ म्हणजे या ठिकाणी आपल्याला गृहोपयोगी वस्तूंचा संच आपल्याला मिळणार आहे, बांधकाम कामगारांना मिळणार आहे आणि त्याची यादी आपल्या समोर आपण बघू शकता. आपल्याला सर्वप्रथम ताटं मिळणार आहे, ताटांचा नग आहे 4 ताटं आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. त्याच्यानंतर वाट्या आपल्याला मिळणार आहेत. वाट्या जर बघायला गेलो तर आपल्याला 8 वाट्या मिळणार आहेत. पाण्याचे ग्लासेस मिळणार आहेत, जेवढी ताटं असतील तेवढेच आपल्याला ग्लास या ठिकाणी मिळतील, म्हणजे 4 ग्लास मिळणार आहेत. पातेलं झाकणासहित मिळणारे ते आहे 1 नग, त्याचबरोबर पातेलं झाकणासह दुसरं मोठं पातेलं थोडंसं ते मिळणार आहे 1 पातेलं झाकणासह, परत एक छोटं मोठं पातेलं आहे, त्याच्यानंतर ते मिळणार एक मोठा चमचा भात वाटपाकरिता आहे तर तो मिळणार आहे 1, त्याचबरोबर मोठा चमचा वरण वाटपाकरता तो सुद्धा मिळणार आहे 1 नग. पाण्याचा जग 2 लिटरचा पाण्याचा जग असणार आहे तो सुद्धा 1 नग या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर मसाल्याचा डबा जो की आपल्या घरामध्ये मल्टीफंक्शनल डबा असतो किंवा त्याला बहुतांश बऱ्याच वाटा असतात तर त्या डबा सुद्धा मिळणार आहे, ज्यामध्ये 7 वाट्या आपल्याला मिळणार आहेत. त्याचबरोबर झाकणासह 14 इंचेसचा डबा आपल्याला मिळणार आहे, 1 डबा मिळणार आहे. त्याचबरोबर डब्बा झाकणासह 16 इंचेसचा तो सुद्धा 1 मिळणार आहे. त्यानंतर 18 इंचेसचा झाकणासह 1 डबा आपल्याला यामध्ये मिळणार आहे. परात जी काही आहे ज्याला आपण पीठ भिजवण्यासाठी यूज करतो तर ती सुद्धा 1 नग या ठिकाणी मिळणार आहे. प्रेशर कुकर जे की 5 लिटरचं आहे, 5 लिटरचं प्रेशर कुकर स्टेनलेस स्टीलचा मिळणार आहे 1 नग. त्याचबरोबर कढाई जी काही असणार आहे तर ती सुद्धा स्टीलची असणार आहे, जेणेकरून त्यामध्ये तो कढाई लवकर खराब होणार नाहीये, ती सुद्धा 1 नग आहे. त्याचबरोबर स्टीलची टाकी मोठी झाकणासह ज्याला आपण पीप बोलतो किंवा साधारण भाषेमध्ये आपण त्याला स्टीलची टाकी बोलतो, तर ती सुद्धा एक मिळणार आहे. तर अशा पद्धतीने एकूण 30 भांड्यांचा संच आपल्याला या ठिकाणी बांधकाम कामगारांना मिळणार आहे, ज्याच्या माध्यमातून बहुतांश लोकांची जे काही घरातील भांडे असतील तर त्याची क्वालिटी किंवा दर्जा जो काही आहे तर तो सुधारला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जे काही बांधकाम कामगार असतील तर त्यांच्यासाठी हा संच मिळणार आहे तरी आणि लवकरात लवकर हा संच मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर आमच्या टेलिग्राम चॅनलला आणि त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. दोन्हींच्या लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. धन्यवाद.